आपण जाणार आहोत Calgary मधील
जय जय श्री रामचंद्र पवन के दुलारे.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते Flying with Shilpa's Family या यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम तुम्हाला Ram Navami च्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण जाणार आहोत Calgary मधील इस्कॉन टेम्पलला. आज तिथे Ram Navami निमित्त अभिषेक आणि आरती होणार आहे, त्यामुळे आम्ही आज चाललो आहोत. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत Calgary मधील Iskcon Temple कशा प्रकारे आहे ते पाहण्यासाठी. परू, पिऊ. आता आपण मंदिरात निघालो आहोत. आपल्याला पोहोचण्यासाठी 15 ते 20 मिनिटे लागतील. हा जो एरिया आहे तो चायना टाउन एरिया आहे. इथे चायनीज रेस्टॉरंट, चायनीज शॉप आणि त्यांचे टेम्पल पण या एरियामध्ये आहे. हे जे मंदिर आहे ते Calgary डाउनटाउन पासून जवळच आहे. Calgary मधील Iskcon Temple हे छोटं आहे.
Your destination is on the right.
इथे मंदिराच्या बाहेर आपण दोन्ही साईडला कार पार्क करू शकतो. मंदिराच्या बाहेर एंट्रीला असा जय श्रीराम फ्लॅग लावला आहे. हे जे Iskcon Temple आहे ते छोटं असल्यामुळे आता ते मोठं मंदिर बनवणार आहेत. लवकरच Calgary मधील राधा माधव धाम हे मंदिर बनणार आहे.
कौशल भय संकट के सारा दीन
Ram Navami असल्यामुळे इथे श्रीरामांची मूर्ती ठेवली होती. तिथे सगळ्यांना अलाउड होते अभिषेक करण्यासाठी. नंतर सगळ्यांनी मिळून आरती केली.
सुभग सिंगार जुगती जुगती की, सुभग सिंगार जुगती जुगती की, दलन रोग भव मोहि अमी. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
नंतर हनुमान चालीसा पण चालू झाली. इथे एक गोष्ट महत्वाची म्हणजे सांगायचं झालं तर खूप छान होती, ती म्हणजे इथे स्क्रीनवर हनुमान चालीसा चालू होती, ते बघून आपण म्हणू शकत होतो.
कुंचित केसा,
आज तिथे महाप्रसाद होता, पण आज तिथे लहान मुलांचा काहीतरी इव्हेंट चालू असल्यामुळे त्यांनी असा पॅक करून घरीच प्रसाद दिलेला आहे. तर आपण पाहूया प्रसादामध्ये काय काय आहे ते.
प्रसादामध्ये शिरा, राईस आणि पनीरची भाजी आणि सांबर आहे वरती, राईस वरती.
पनीरची भाजी.
आमचं छान पद्धतीनं दर्शन झालं आहे. आता आम्ही घरी निघालो आहोत. खूप प्रसन्न वाटलं. इस्कॉन टेम्पलमध्ये लहान मुलांसाठी वेगवेगळे प्रोग्राम आणि ॲक्टिव्हिटी पण असतात. घरी जाऊन जेवण करून फ्रेश होऊन आम्ही गार्डनला जाणार आहोत, तिथे भेटूया. आता आम्ही प्रिन्सेस इस्लँड पार्कला आलो आहोत. हा जो लेक आहे तो विंटरमध्ये पूर्ण बर्फाने गोठला होता. आता थोडंसं वेदर चांगलं झालं असल्यामुळे बर्फ थोडासा वितळला आहे. हा जो ब्रिज आहे तो पीस ब्रिज आहे. हे बघा, ही जी नदी आहे ती पूर्ण बर्फाने गोठली होती. आता कुठे कुठेच बर्फ आहे, पूर्ण बर्फ वितळत चालला आहे. आत्ताच विंटर झाल्यामुळे झाडांची पानगळती झाली आहे. आता इथून पुढे नवीन पालवी फुटेल. इथे पार्कमध्ये कधी कधी सिंगिंग करणारे, असे वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट वाजवणारे लोक बसलेली असतात. काही ठिकाणचा बर्फ वितळला आहे, आणखीन काही ठिकाणचा बर्फ वितळला नाही. हे जे पानं नसलेली झाडं दिसत आहेत ते फॉल सीझनमध्ये खूप छान दिसतात. ह्या झाडाचे फॉल कलर खूप छान दिसतात. त्याचा शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो नक्की बघा. इथे आम्हाला ब्राऊन कलरची स्क्वेल, ब्लॅक कलरची आणि ग्रे कलरची खारुताई दिसली आहे.
या साईडला किड्स प्ले एरिया आहे.
खूप छान आणि खूप मोठं पार्क आहे.
हे बघा, इथला थोडाफार बर्फ वितळला आहे. हे जे पार्क आहे ते विंटरमध्ये कसे दिसत होते आणि हा जो लेक आहे तो फ्रोझन झाल्यानंतर कसा दिसत होता त्याचे मी शूट करून ठेवले आहे. तो व्हिडिओ मी अपलोड करीन, ते नक्की बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. या पार्कची विंटरची ब्युटी पण खूप छान आहे. हा जो एरिया आहे तो विंटरमध्ये स्केटिंगचा एरिया आहे. इथे सगळेजण विंटरमध्ये स्केटिंग करतात.
मगाशी मी त्या पुलावरून व्हिडिओ घेतला होता आणि आपण त्याच्या अगोदरच्या पुलावरून एंट्री केली. मगाशी त्या साईडनं हा व्ह्यू बघितला होता आणि त्या पुलावरून पण पाहिला होता आणि नंतर आपण त्या पुलावरून पण पाहिला होता.
आम्ही आता इथे बसलो आहोत.
त्या साईडला तेवढंच बर्फ वितळला आहे, ते तिथल्या तिथे स्विमिंग करतायत.
हे बघा, त्या साईडला कायोटी आला आहे, त्यामुळे कॅनेडियन गीज घाबरले आहेत.
ते त्याला घाबरूनच ओरडतायत ना.
आम्ही नंतर तिथून कायोटी बघण्यासाठी या साईडला आलो आहोत. तो खूप ओरडत होता. आम्ही या ब्रिजवरून येताना इथे पाहिलं की या ब्रिजचे नाव जयपूर ब्रिज आहे. जून 1994 मध्ये भारतातील जयपूर शहर आणि Canada तील Calgary शहर यांच्यात मैत्री झाली आणि त्यांच्या गुडविलसाठी हा ब्रिज बांधला गेला आहे. आता आम्ही घराकडे निघालो आहोत. हे बघा, आम्हाला घरी जाताना इथे रॅबिट दिसले.
हा जो पीस ब्रिज आहे तो रात्रीच्या टायमाला असा दिसतो, लाइटिंग वगैरे.
पार्कमध्ये जागोजागी अशा हेल्पलाईन बनवल्या आहेत. जर काही इमर्जन्सी असेल तर आपल्याला इथे येऊन फक्त ते जे रेड कलरचं बटन आहे ते फक्त प्रेस करायचं आहे, लगेच आपल्याला हेल्प मिळते.
हा जो रोड आहे तो सायकल ट्रॅक आहे. इथून फक्त सायकलच जाऊ शकतात आणि या साईडचा वॉकिंग ट्रॅक आहे.
तरी आम्ही मंदिरात गेलो होतो. तिथून घरी आल्यानंतर आम्ही फ्रेश होऊन नंतर इव्हनिंगला आम्ही गार्डनमध्ये आलो. व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या अशा छानशा व्हिडिओमध्ये. Thank you, bye.